आता तुम्ही पाऊस बघतच असाल कसा पाऊस पडतोय, एकदम बेकार. अख्ख्या मी सर्व तयारी केली, त्याची वाट लावणारे बहुतेक, पण होप सो
चाललेलं खाली वरती द्या.
नाही लावणार काही.
होप सो नाही लावणार, त्या दिवशी पाऊस पडणार नाही. Welcome welcome. ही बघा पार्ले, सेम चौथ्यांदा बोलला असेल मी पार्ले. असं कर, अशी बोटा कर तोंडाजवळ, हे बघ असे असे, आणि पण इथं असं ठेव. हा, हे बघा सेम पार्ले. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ दक्ष फडके आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग युट्यूब चॅनलवरती. तर टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आज आपल्या ताईचा ब्राईड टू बी करायचंय. तर ताई पण इथं बसलेले आहे. आम्ही सर्वांनी मिळून ब्राईड टू बी करायचं ठरवलंय. अं, पोरं पण ऍड आहेत ब्राईड. काय आला. तर सर्वांनी मिळून ब्राईड टू बी करायचं ठरवलंय. आणि आता इथं फुग्यांची तयारी वगैरे झालेली आहे प्रॉपर. परत या सर्व टी शर्ट आणल्यात, सर्व ब्लॅक घेतात, पण बरं आपण काहीतरी वेगळं करावा. तर आता सर्व आम्ही चेंज वगैरे करू, मग कसे दिसतो ते तुम्ही सर्वांनी सांगा. आणि बस बाकी काय नाही, केक वगैरे आणलाय. परत ताई काय खायला मागवतोय ते. आता आम्ही दुसऱ्या रूम मध्ये आलो आणि इथं ब्राईड टू बी चिटकवतोय सगळे. हे बघा हे आणलंय आम्ही, परत हे लावलंय आणि वरती झालर निघला इथून, थांबा ते नीट लावू दे.
तिथं फक्त सोडून दे बाबा फक्त.
हा, आणि ही बघा पार्लेची पोरगी बघा, हे पार्ले बिस्किट बघ पार्ले. आता हे पूर्ण आम्ही रूम सजवून घेतो. याने काय पण कॉम्बिनेशन लावलंय बघा, इथं सिल्वर झालर
गोल्डन सिल्वर
हे बीचच्या खालीच घेऊ
काहीतरी लावले ती, परत इथं ब्राईट गोल्डन, परत माग कुठला तरी एक लावलाय ब्लॅक कलर.
हा थोडा इथं
काय चाललंय यांचं समजत नाही ना जीव.
थर्ड क्लास आहे तिघ.
थर्ड क्लास त्यांना आम्ही बोललो तुम्हीच करा, आम्हाला काहीच घेणं नाही ना. आता काय यांचं झालं ना तर सर्व एकसाथ टी शर्ट चेंज करू आणि सर्वांचं कॉम्बिनेशन तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. काहीतरी वेगळ्या टी शर्ट कलर घेतले, नाहीतर सर्व व्हाईट कलर, नाहीतर कुठला कलर अजून एक,
जास्त याच्यात जोर नका देऊ.
ब्लॅक.
बस हे दोनच कलर घेतात. त्या युनिक म्हणजे <laughs> हिरवा कलर घेतला, युनिक बोलते तू.
आम्ही जरा युनिक.
की बघा परत पार्ले बिस्किट बघा, ए पार्ले.
लोक वन पीस घालतात, आम्ही टी शर्ट.
ठेवलाय आता.
तर ताई पण आता रेडी होत आहे आणि त्या तवसर बरं आम्ही पण हे सर्व
अरे हेच नको लावू त्या काल्या.
काय नको.
लावू लावले तिच्यावर ठीक आहे, बाकीच्या पडद्याला लाव.
डेकोरेशन करून घेतो. चेंज वगैरे झालं तर मस्त केक वगैरे कापू. अजून दोघं तिघ जण येतात,
लाव.
हा तिथं लाव.
कोण येत, दिदी येते आणि एक बाला येत आहे.
अर्ध घेऊ.
मम्मी पण येत होत्या, त्यांना बोला आम्हीच करू, तुमचं काय काम नाही बरं.
बस झालं आता याला लाव.
तर त्या पण तिकडे राहिल्या आणि मावशीने सर्वांसाठी आता बिर्याणी वगैरे मागवलंय.
तिकडे कोपऱ्यात दोन्ही
तर सर्व दिसेल तुम्हाला पुढे काय काय मागवले काय काय नाही.
याला याला लाव.
ए दादू पिझ्झा मागवायचा होता ना रे?
काय अजून यांचं काय आला?
पिझ्झा पण पाहिजे. आणि सोय काय केले पाहुण्यांची सगळ्या?
सगळं येत आहे, तुला बोलवतो. आलो.
कोण बोलत?
नवरी.
नवरी. नवरी ताई, नवरी ताईची तिकडे मेकअप चालले, तर ते रेडी होते. काय काय तडपडली तडपडली. अरे पाहुण्यांची सोय काय केली सांग.
मटन, मच्छी, भाजी.
हा, साखरपुड्याची तारखा बिरखा सांग.
पाऊस पडला तर स्वतःहून छत्री घेऊन या, आम्ही देणार नाही.
भरपूर टेन्शन आलंय पावसाचा, कारण की आता तुम्ही पाऊस बघतच असाल कसा पाऊस पडतोय, एकदम बेकार. अख्ख्या आम्ही सर्व तयारी केली, त्याची वाट लावणारे बहुतेक, पण होप सो होप सो नाही लावणार, त्या दिवशी पाऊस पडणार नाही.
नाही लावणार काही.
बघूया आता, देवाकडे प्रार्थना करताय चिव तिचा घागरा माकाला नको.
माझा घागरा देवा प्लीज घालू दे, त्याला लोलू दे वरा, तिला मी दुसरं कपडे घालून नाचीन.
हा. हे तुम्ही काय कपडे घेतले?
फ्रॉक सांग.
तिला काय नाही, हिला काय नाही घेतला. तर सर्वांनी मस्त तयारी केलेली आहे, पण काय पावसावर डिपेंड करतं. बघूया काय होतंय पावसाचं काय ते. आता हे सजून घेतो. नक्की ब्राईड टू बी कोणचा आहे?
काहीच पाच वर्षांनी मी ब्राईड होईल तेव्हा ठेवील जपून.
<laughs> जपून ठेवतो, काम आहे तर हे सगळं सांभाळून ठेव का, तुझ्याला काम येईल.
पुढच्या वर्षी ताया
तायाचा आहे ना पुढच्या वर्षी. बघा हिच्या लग्नाला या.
फक्त एकच खर्च करू आम्ही, एक तुला एकच भेटेल.
हे साचून ठेवा सगळ्यांच्याला, सगळ्या पोरींच्या.
अरे पुढच्या वर्षी नका बोलू, अजून दोन तीन वर्ष थांबा. हे फुग फुग पण ठेवू का पुढच्या वर्षी?
दोन वर्षात तायाचा आहे, परत अजून एक मेंबर येईल तिचा आहे. तर हा आमच्या घरातला पहिलाच लग्न असं बघायला गेलं तर, म्हणून एवढी एक्साइटमेंट आहे.
आमच्या गँग मधला पहिला, पंधरा जणांच्यातला पहिला.
येस, पहिला. सगळ्यात बारकी कोण आहे गँग मध्ये?
ए,
ही ना, ही पार्ले. हे पार्ले, पार्ले, ही सगळ्यात बारकी आहे.
हाय.
तर म्हणजे मामा मावशीच्या पोरा पोरी मिळून सगळ्यांच्यात बारकी ही आहे आणि सगळ्यांच्यात मोठी आहे. तर ताईचं त्या लग्न आहे, म्हणून सगळे असे भरपूर एक्साइटेड आहेत लग्नाला.
ए, कशी यांची सात आठ नऊ कशी बाबरिया.
ही हाऊस चालले, पण पावसाने साध्य पावसा. तिथं आणखी एक मेंबर ऍड झालेला आहे आमचा. अय दीदी इकडे बघ. हा, तर आता ताईची पण तयारी झालेली आहे आणि आम्ही पण आता चेंज वगैरे करून घेतो आणि तुम्हाला मस्त अशी ट्रान्सफॉर्मेशन दाखवतो. तर एक दोन तीन. तर हा सर्वांचा लुक आहे आमचा, कसा वाटला ते सांगा नक्कीच कमेंट करून. सर्व ब्लॅक घालतात पण आम्ही ग्रीन ट्राय केले टी शर्ट. तर कमेंट मध्ये नक्कीच सांगा. आणि आता आपण ताईला बोलायला जाऊ. नवरी ताईच्या रूम मध्ये आलेलो आपण, तिची मेकअप चाललेली आहे. ही बघा, वन पीस घातलेला आहे पूर्ण. ए ताई इकडे बघ पूर्ण लुक. हा हे बघा. तर किती रेट करशील ताईच्या लुकला?
Ten by ten.
Ten by ten. ए तू ग?
Ten by ten.
ten. सगळ्यांना विचारू, ताईच्या लुकला किती रेट करशील?
किती? Ten out of ten.
Ten out of. तू ग?
Ten out of ten.
हे तू र?
नाईन.
बर, नाईन दिले त्याने. ताई, तुला सगळ्यांनी दहा पैकी दहा दिल्यात, पण यशनेच नऊ दिल्यात.
ओ my God.
एक मार्क काय माहिती कुठं कापला तुझं. आमच्या इथे सगळ्यांचा आता फोटोशूट चालले. हे बघा, फोटोशूट चालले, सगळी गुंड दिसताना एकदम डेंजर.
चालू.
गुंडा बाय.
झाला, हे आला ना, बस झाला. अं, यांना समोरून दाखवतो कसलं डेंजर दिसतात.
हो, कसं
यांचे तोंडा बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
माझं
झुम मारेल.
आणि आम्ही welcome welcome. नीट कर, नीट कर. ए चल ना. Welcome welcome welcome. एक केक खा. हे दाखव. तर ताईचं आगमन झालेलं आहे. ते बघा आमची ताई, ब्राईड टू बी.
अरे फोर बोललो मी. नाही नाही नाही
एक केक घे, चल
ऐकत पण नाही कधी बोलतो सांगतो.
केक घे. हा. तर केक बघूया आता कसा आहे. अरे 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 अरे, हे गुलाब पारला तो केकचा. हे बघ, फोटोशूट तर लगेच झाला, पण या पोरींचा अजून चालू आहे बघा. अरे काढा पटकन. फोटोग्राफर
चाल
हे माझे तीन चार काढले तेव्हा व्हिडिओ काढली नव्हती, आता आमचा पहिला टेक घेतला तेव्हा व्हिडिओ आले.
फक्त दोनच फोटो काढले, ते पण थंबनेलला तुम्हाला दिसतीलच. हे बघ, हे आता सिंगल सिंगल काढ यांचा पटकन.
हे माझे
ए बाबा, कोणी बाबा लागला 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 लागला.
आता डोका भरायला लागली का?
नाही नाही दादा, हे
हे लाग हे लढतं का? लढतं नाही नाही नाही. आता इथे श्रेया ताई नीट बसताय.
आला आला जास्त असं मग.
चला चला चला, पटापट पटापट चला.
हो, माझे कुठं पण
किती वाजायला? ए किती वाजले? किती
नाही म्हणे.
अरे ना आला.
<laughs> वाजले? नऊ. चला पटकन. कधीपासून चालू केले?
ए यशू घे,
सात सात वाजता चालू.
अरे हिला कधी म्हणतो ना आला ना आला ना आला तरी उतर.
यशू माझं घ्या आता. मी बसले बसले मी बसले. कार चल तिथं आता.
स्माइल डोला बिला का भेटको.
एवढं वाईट नाही इथं.
ए आला आला हे बघ. आला असा.
वाव.
हे असं काढ, काढ.
तर चला आता पटकन केक कापून घेऊया.
अ, माझा माझा काढ. ए, याचा पण काढ.
अरे किती काढता ना फोटो.
ए, त्याचे सिंगल सिंगल घ्या.
हाय यांचा पण. ए पार्ले जा लवकर लवकर जा, इथे जा, जा लवकर जा लवकर जा लवकर जा.
ए, तू पण तिथं होऊ दे.
थांबा, ही बघा पार्ले सेम चौथ्यांदा बोलला असं मी पार्ले. असं कर, अशी बोटा कर तोंडाजवळ, हे बघ, अशी अशी आणि ह्यो पण इथं असं ठेव.
तोंड तोंड बंद.
हा, हे बघा सेम पार्ले.
ए, याला घे, याला घे.
जातो ना बघ, पोर आले.
आता ह्यो मानस चाललाय.
ए बाबा.
घे काय.
हे बघा पूर्ण गँग कौशी रोकाट भरलाय.
ए हो तिकडे तू.
बर्थडेला एक्साइटेड एक्साइटमेंट नसते एवढी हिच्या ब्राईड टू बीला केक कापायची जास्त.
अरे भूक लागले केकची.
तुला डुप्लिकेट दिली केक वालीला माझा एक.
हे बघा मी कशी आहे टी शर्ट.
मानस. ए होय इकडे तू.
To you.
होय.
Happy to you.
ए ना.
इकडे बघ, इकडे बघ.
Happy birthday dear दीदी, happy birthday to you.
अरे का काय इज्जत घालवतात रे?
ए, ए, अंगाला बशी, अंगाला बशी, अंगाला बशी. रावण दीदी तुझीच दशा झाली.
ए, किती दे कोणते?
झाला केक. बस बाबा मला
सिंगल टॅचा टॅग गेला.
बघा भूत झाले हो.
झाला, मेळ झाला.
केला ना
काय आम्ही काय आहे?
माझा आहे.
ई.
खायचं नाही तो.
खायचं नाही समजा जाऊ दे,
अरे बेस नाही आला मला फक्त
ए हे बघ सगळ्यांची आवड.
मला घाबरा. काम करतोय.
एक केक दे केक.
अरे काय चाललंय?
बाई, बघा पॅन्ट बिंट मागली सगळी.
केक दे दादू, भूक लागले.
बारा मध्ये भजला की गपरा. नवीन नवीन टी शर्टची वाट लावते.
भूक लागले दे.
भूक लागले मला पण दहा वाजलं.
भूक लागले ना. अँगल घेते थांब.
काय
काय चाललंय? अँगल घेते थांब.
अरे माना माना.
अरे अँगल घेते.
अरे सगळी आवरी आणि केकची.
केकोशी झाल्या भांडणा.
हे माझा अँगल घ्या इथं उभी राहा.
कसले अँगल काम केक खाऊ दे.
काप रे, मला एक काप. मला एक काप.
हा. ह्यो सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हे आवरे का?
इथला काप मला.
तुला का फुलका द्या. इथले अर्धे तर ते वाईटच भरले.
ए, घे. बाई, येशू तिला दे छोटासा.
हे चांगला बोले मी आहे ना.
ए, माझा नेहमीचा.
माझ्या नाही माझ्या नाही.
द्या घे, द्या.
भारी वाटतं जरा ते.
ए, हिला द्या बाबा.
दिसायला भारी आहे.
माझा असं फोटो काढा रे. कसला भारी दिसतो बस.
कसा?
हा झालं नाटक. इंडिया झाल्यासारखं. ए, हे दे ना थोडं सगळे.
हे काढते फुला.
हे सुईच्या हाताने थोडंसं थोडंसं दे.
धुवा.
आता तुले आता.
तुले ब्लॉग बघून घे घे.
दे तिला दे, तिला दे. ताई घ्या ताई. तिकडे असती असती.
थांब थांब.
बाबा ए मला तो के ए तिला द्या
तिला तसा नाही जमणार.
हो वा.
केक.
मला छोटा दे, छोटा दे.
अरे पाडता का पण?
हे नाही, तिला नका ठेव,
दे ना.
अरे थोडासा काढ ना, तिला दे
ती डाएट वर आहे.
ए पहिले
ना.
हा.
साफ करा ना पप्पा धुवील आपल्याला आज.
धावा द्या पटापट.
अरे कोटी फुलं आहे नी.
हे बाला हिला दे थोडूसा. म्हणजे तुला खरी बोललं देते.
अरे भाऊ थांबा.
थांब, केक काप ना. हे काय गवतान केक काप.
ए हिला दे लरल रा. अरे हिला आणि हिला द्या दोघींना.
हे काय रे, काय रे, काय हे काय?
पोरं आहे नी. थोडूसा का?
अरे मग त्या करतो
ए की ना असा.
ए, दीदी तिला दे, तिला भेटला ना रास लरल.
अरे हिला दे पार्ले, ए पार्ले केक का.
घे पारले घे. अरे तो परत पाडू नका खाली.
धर.
हे दीदी, ए झटकतो बघ अंगावर कसला पडली यार का.
घे बाला तुला
नाही तसंच वाटतंय जरा झाले म्हणून काहीतरी आपण.
मना पण दोडू दा माझे बाला.
हे बघ मी थोडासा घेते बघ.
आवडा काय ना.
हे बघ.
ए केक साठी झाली भांडणा.
सगळी बेकार आवरी आहे, बेकार आवरी.
काय
ए केक साठी झाली भांडणा.
मस्त होतं.
क्रीम चांगली नाही लागत क्रीम.
भूक लागले जाम भूक. मग पासून काय खाल्ला नव्हता.
टेस्टी बेक मध्ये एक नंबर असतो.
ए आता सगळं खायला जा खाली.
थांब येऊ बघून. नगेश मला भेटतो रे एकटे जरा.
टेरेस जायचं ना टेरेस.
चला टेरेस आता. हे बघा गवत राहिले आता फक्त.
मला बघून येऊ दे टेरेस कसं आहे यांचा.
काय आहे गवत का?
तू खा ना गाईज, तू खा गवत. नाही तुमच्यासाठी खास.
ए काय पण देऊ नकोस.
लाईक करा माझ्या भावासला पुढे न्या जरा.
हम्म
बाबा दाखवा केक भेटल नाही तर नाही.
ए बंद कर तो इथला एसी.
एसी बंद कर, बेडशीट झटका.
चला झालेलं आहे केक बिक कापून. आता जेवण वगैरे करूया.
ते वर्षी असतं.
काय काय आहे काय ते जेवणाला काय रे
नाही एक फुट बडाशा
बिर्याणी अजून नगेट्स
अजून?
नगेट्स वरण भात भाजी सगळं आहे. आज गुरुवार आहे ना म्हणून.
हम्म
नाही चिकन चिली.
नाहीतर
काय करायला पाहिजे आपल्याला?
हे रे?
काल वार ना
लॉलीपॉप बिलीपॉप भेटला असतं. वरती बघायला येऊ नको, फक्त साफ करून भेटेल फक्त रूम तुला.
हिला काय रोखतोय?
गाडी होते मारतील आता म्हणा.
आमची जो किती कामाची आहे, लगेच साफसफाई, बेड बीड सगळा तिने साफ करून ठेवलेला आहे.
पहिल्या पहिल्यापासून ना
का ग एवढी भीती?
उपट घातली त्याला लागत. तुझी मावशी मारते ना म्हणा त्याच्यामुळे.
हे बाज ओके ओके, सगळं साफ करून ठेव. आता आपल्याला जेवायचं पण आहे.
नको मी आहे.
हो तू आले तर नको घेऊ कशाला, घरातच माणूस आहे, घ्यायला तर पाहिजे.
हा, झाली का पण तिथं काय?
सगळी गायब झाली तू. काय माहिती खाली गेलं होतं.
हे काय इकडे आहे का?
ते त्यांचं काय ते चाललंय. ही बघा लग्नाची तयारी दाखवतो तुम्हाला.
मावशी मारील.
थांब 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 थांब.
दोन मिनिटं.
हे काय करते हे बघ लग्नाची तयारी. खोबरा, हे शेंगदाणा बिंगदाणा, पत्रिका बित्रिका.
ये बाई.
तुम्हाला पत्रिका आली नसेल लग्नाची तरी घ्या पत्रिका. हे घ्या. कधी आहे लग्न? एकोणतीस तारखेला साडेसहा वाजता आहे हॉलमध्ये.
दरवाजा बंद करा.
हॉलमध्ये ना?
ते या, तुला
हॉलमध्ये. पावसामुळे पावसामुळे आमच्या मावशीने तर आता नगेट्स वगैरे बनवत.
ए, मी या.
मावशी थांब. हे बघा नगेट प्राईज वगैरे सर्व आहेत. आणि इकडं बिर्याणी आहे. ही बघा बिर्याणी. अरे थांब, फोडू काही हॅपी बर्थडे बघा, व्हेज बिर्याणी आहे. Happy birthday to you. अरे बदला. हा हे बघा, समजले ना बिर्याणी आहे ती. आता आम्ही टेरेसवर चाललोय खायला. हे थंडा आणि थंडा. तर मगाशपासून व्हिडिओ काढत होतो सर्व आम्ही. त्या लुक चेंज करतो तो ट्रेंड आहे बघा ना, त्या व्हिडिओ काढत होतो. त्याच्यात जवळपास एका तास गेला आमचा. एक तास गेला ना रे आरामात, एक तास गेला त्याच्यात.
हो.
ही डायरेक्टर होती,
आमचा पार्ले.
ही एक अंगा अंगापेक्षा इकडे इकडे माग तिकडे ते आपलं हे आहे ना कोपरा, इकडे इकडे टी शर्ट टाकू, टी शर्ट टाकू. हे ताया तू पण ये लवकर ये. हा ये ये तू ताया लवकर ये. टी शर्ट टाकू, टी शर्ट पूर्ण का पूर्ण बाहेर काढ. हा
हो साई, हो साई.
ही कसली खाली गेली टी शर्ट. या तिघींची टी शर्ट आम्हाला परफेक्ट होत्या, मला पण थोडी मोठी आहे.
आम्ही पोरांच्या पोरांच्या घातल्या.
ऑरेंज पार्ले
लाजा वाटायला पाहिजे.
हात कर, हात कर तसं.
हे नको रे, बस बस झाला. तर आता जेवण वगैरे घेऊ. हे थंड आण ना ताया.
हे वरती वरती.
हा वरतीच जाऊ.
अरे थांबा ना, खाऊ नका ना.
मला प्राइस तर घे,
ए लय गरम आहे.
चांगली आहे रे ना खात.
बहीण भाऊ जा घेऊन ये दुकानात ना.
सॉस नाही का? नाही, आमच्या लास्ट
मग बघ कुठे शोध.
बरोबर आहे.
तू सॉस बघ ना, तू सॉस बघ.
स्पायसी येतो सर्व. ते इथं चांगलं येऊ नका येत.
बघ.
अरे नुसती खातान. गाई काय फक्त कालच्या हलवाला आले, आधीपासून नव्हती.
हा हे काय सगळं बटाटे आणले का?
आलो ना पण मी. अरे जा ना, किती खातस. मावशीला पण ठेवा.
हे नाही माझ्या सगळे बटाटे आणले.
आम्ही बटाटे खातो, आम्ही बटाटे खातो.
अरे चल, थंडा काढ, चल थंडा काढ, चला वरती,
बनवलंय
नगेट्स खाऊ नका मग.
चला वरती, चल वरती. मस्त असं ब्राईट टुबी झालेलं आहे आणि आता ही थंडा भरताय. परत इकडे ही बिर्याणी वाटते सर्वांना, व्हेज बिर्याणी आहे बघा. आणि इकडे नगेट्स वगैरे फ्राईज वगैरे पण आहे. ही सर्व असे बसल्यात जेवायला. आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि मी निघतो घराकडे, कारण की भरपूर टाइम झालाय आणि मला एकट्यालाच घरी जायचं आता.
मला दे.
तो बघूया आता पटकन आता निघूया जेवण.
मला दे.
ह्यो माझा थंडा. कोण आहे कोण आहे?
हे व्हिडिओ कॉल दाखव. कोण आहे कोण आहे? नाही झालं.
तर माझं जेवण झालेलं आहे आणि सर्व आता जेवण वगैरे करून बसले तिथं. मावशी आणि दीदीचं बाकी आहे फक्त. इकडे ही गँग, पोरांची गँग बसले. तर हा ब्लॉग आहे ना छोटाच होता. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.